केंद्र सरकारमध्ये सत्तारूढ मोदी सरकारला दोन वर्षे पूर्ण झाली असून लोकसभा निवडणुकांपूर्वी या सरकारने दिलेली आश्वासने पूर्ण केली नसल्याच्या निषेधार्थ नवी मुंबई कॉंग्रेस कमिटीतर्फे मोदी सरकारची द्वितीय पुण्यतिथी आयोजित करण्यात आली होती.
ह्या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश कॉंग्रेस कमिटीचे अध्यक्ष खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब यांनी आदेश दिलेला आहे आम्हाला की बी जे पी सरकार यांनी जे आश्वासन दिलेलं आहे, जनतेला अच्छे दिनाचे जे स्वप्न दिलेलं आहे ते स्वप्न पूर्ण व्हावेत, परंतु हे स्वप्न पूर्ण होत नाही आणि पूर्ण करीत नाहीत, म्हणून या ठिकाणी अच्छे दिनाची पुण्यतिथी या ठिकाणी दुसरी पुण्यतिथी या ठिकाणी आम्ही करीत आहोत की जेणेकरून शासनाला जागृत करायची आमची इच्छा आहे. शासनाला हे आम्हाला मेसेज द्यायचा आहे की तुम्ही दिलेले जे अच्छे दिनाचे स्वप्न ते तुम्ही पूर्ण करा.
आज या ठिकाणी नवी मुंबई जिल्हा कॉंग्रेसतर्फे जो काही अच्छे दिन दोन वर्षाची पुण्यतिथी, मोदी सरकारचे जे काही अच्छे दिनाचे स्वप्न, या स्वप्नपूर्तीमध्ये शेतकरी असू दे, उद्योजक असू दे किंवा इतर नागरिक जे काही आहेत त्यांचा खरोखरच भ्रमनिरास झालेला आहे. कुठल्याही योजना किंवा कुठल्याही प्रकारचे जे काही लोकांना आश्वासन इलेक्शनच्या अगोदर दिले होते मोदी सरकारने, ते सत्तेवर आल्यानंतर त्यांनी कुठलीच आश्वासनं पूर्ण करण्याचं त्यांनी पूर्ण केलेले नाहीत. यासाठी आज नवी मुंबई जिल्हा कॉंग्रेसतर्फे दशरथ भगत साहेबांनी इथं दुसऱ्या मोदी सरकारच्या दुसऱ्या वर्षाच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाचे आयोजन केलेले आहे.
कॉंग्रेसतर्फे आयोजित केंद्र सरकारच्या पुण्यतिथी आयोजनास नवी मुंबई भाजपा जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत यांनी सडेतोड उत्तर दिले आहे.
खऱ्या अर्थाने दोन वर्षापूर्वी सत्तेवरून ते गेले, त्यांचा नायनाट झाला, म्हणजे खऱ्या अर्थाने पुण्यतिथी त्यांची आहे, आमचं जयंती आहे, जल्लोष करण्याचा टाईम आहे आणि आम्ही तो जल्लोष करतोय, कारण सन्माननीय आमचे मोदी साहेब यांनी जी आश्वासनं दिली होती त्याची पूर्तता आता जवळजवळ पाच वर्षामध्ये जी करायची त्यातली आत्ताच पंच्याहत्तर टक्के पूर्तता झालेली आहे. जवळजवळ बावन्न योजना गरिबांसाठी त्यांनी केलेल्या आहेत. तीनशे सत्तर हजार कोटी रुपये त्यांनी लोन पेडला यांनी केलेला आणि अतिशय जोरात जवळजवळ एक करोड गरीब कुटुंबाला त्यांनी गॅस फ्री दिला. अशा चांगल्या स्थितीमध्ये आम-, आम्ही आहोत. आमचा जल्लोष करण्याचा दिवस आहे आणि खऱ्या अर्थाने यांचा पुण्यतिथी करण्याचा दिवस आहे आणि त्यांची त्यांनी पुण्यता, पुण्यतिथी आज केलेली आहे.
कॅमेरा पर्सन ज्ञानेश्वर सोबत सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, नेरूळ, नवी मुंबई.